chatrapati shivaji maharaj म्हणजे जगाच्या इतिहासातील एक सर्वोत्तम राजा होय, पण हाच सर्वोत्तम राजा घडवण्याचं काम ज्या माऊलीनं केलं त्या माँसाहेब जिजाऊ. खरं तर जिजाऊंना माहिती होतं की आपला पुत्र साक्षात मृत्यूच्या दारापुढं जातोय, तरीही माँसाहेब जिजाऊंनी शिवरायांना अडवलं नाही. आज 350 वर्षानंतर ज्या शिवरायांचा वसारी वारसा, ज्या शिवरायांचा आदर्श घेऊन आम्ही वाटचाल करतोय, आमची पोरं आज थोडं काही समाजावेगळं करू लागले की थोडं काही जगावेगळं करू लागली की लगेच आईबाप म्हणतात की बाबा रे अंथरूण पाहून पाय पसर. 350 वर्षापूर्वी माँसाहेब जिजाऊंनी शिवरायांना असं सांगितलं नाही की बाबा अंथरूण पाहून पाय पसर. जर 350 वर्षापूर्वी माँसाहेब जिजाऊंनी सांगितलं असतं ना की राजे पारतंत्र्याचा काळ आहे, एकाच वेळी 5-5 सुलतानी सत्ता उरावर थया थया करतायत, आपल्याकडे सैन्यशक्ती नाही, शस्त्रास्त्र नाही, मनुष्यबळ नाही, राजे आपण अंथरूण पाहून पाय पसरलं पाहिजे, असं माँसाहेब जिजाऊंनी सांगितलं नव्हतं. शिवरायांना ठणकावून सांगितलं होतं की राजे आज जरी आपली रयत पारतंत्र्याच्या अंथरुणावर झोपत असली ना तरी उद्याचा सूर्य मात्र त्यांच्यासाठी स्वातंत्र्याचा उगवला पाहिजे. खरं तर जिजाऊंनी जो प्रेरणेचा, जो विश्वासाचा दोर छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातामध्ये त्यांच्या अंतःकरणामध्ये बांधला होता ना, त्याच पद्धतीने विश्वास आज आम्हाला आमच्या पोरापर्यंत पोहोचवता आला पाहिजे.